नमस्कार, Mix Events या चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत न्यू लेटेस्ट आलेल्या साड्यांचे काही कलेक्शन. सध्या अशा पैठणी साड्यांची खूपच फॅशन सुरू आहे. या पैठणी साडीमध्ये खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. ही पैठणी साडी आपण लग्न समारंभामध्ये, सणासुदीमध्ये किंवा इतरही काही फंक्शन जर असेल तर त्यामध्ये वेअर करू शकता. खूप छान आणि स्टायलिश लुक येईल. आपल्याला ही पैठणी साडी खरेदी करायची असेल तर या प्रकारचे पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. मस्त या पैठणी साड्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.